नमस्कार प्रेक्षकांनो, तर 8 फेब्रुवारीच्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाला सतत अद्वैतचे भास होत असतात. आपण असंच काही आजच्या भागामध्ये पाहणार आहोत की कला अक्षरशः अद्वैतची दिवाणी झालेली असते. तिला फक्त अद्वैतच समोर हवा असतो. तर आपण पाहतोय की तिला असा भास होतो की अद्वैत तिच्या घरी जेवायला आला आहे आणि ती म्हणते की चव घे चव घे, मला सांग कसे झाले ते, असंच ती म्हणते. अद्वैत म्हणतो मीठच नाही अगं यात. पुढे कला म्हणते तू स्वतःचे गोडवे गाणे बंद कर. अद्वैत म्हणतो I am proud to be a perfectionist. कला म्हणते मी सोबत आहे ना म्हणून सगळं निभावतं आहे, कळलं असतं. मग तिथून ती जात असते. इतक्यात मागून काजून म्हणते ओ चांदेकर बाई, मिसेस परफेक्शनिस्ट कोण, असं म्हणताना संगीताही तिथे येते. मग त्या दोघीजणी तिला चिडवतात. काजू म्हणते अगं आई, हिला तिच्या धन्यांची आठवण येते अगं. मग कला लाजून हसून तिथून निघून जाते. त्यानंतर कला कपडे धुत असते व काजू म्हणते एक काम धड नीट करत नाही आहे. इतक्यात कलाला अद्वैतचा आवाज येतो. आता अद्वैत म्हणतो की मीच बघतो तू हे काम एक तरी काम व्यवस्थित करू शकतेस की नाही ते, सांगतोय तसं काम कर, नाहीतर अख्खी बादली उलटी करेन डोक्यावर. मग कला हातातील साडी खाली टाकते आणि पाण्याने भरलेली बादली उचलून अद्वैतच्या अंगावर टाकते. पण ॲक्च्युली तिथे अद्वैत नसतोच, कला भिजवते काजल. आणि त्यानंतर कला खूप चिडलेली असते. मग ती म्हणते की तू जर असा मला त्रास देणार असेल ना तर मीही तुला देणार, म्हणून ती लागोपाठ सतत मेसेज करते अद्वैतला. आणि इकडे आपण पाहतो की अद्वैत हा मीटिंगमध्ये असतो आणि सरोजने ऑलरेडी त्याला सांगितलेलं असतं की तुझा फोन स्विच ऑफ ठेव म्हणून, मला कोणताही डिस्टर्ब नको आहे. तर पाहूया आजच्या भागामध्ये अद्वैत कसं हँडल करेल कलाला आणि पुढे त्यांच्यामध्ये छान छान घडणाऱ्या गोष्टी आपल्यासमोर कशा येत आहेत ते. धन्यवाद.